माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या सुविद्य पत्नी सुशीलादेवी यांचे निधन. ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दिवंगत डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या सुविद्य पत्नी सुशीलाताई शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचं लातूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान हृदयविकाराच्या धक्क्यानं रविवारी रात्री साडेआठ वाजता निधन झाले. मृत्यूसमयी त्या सत्याऐंशी वर्षाच्या होत्या. त्यांच्या पार्थिवावर सोमवार सतरा फेब्रुवारी रोजी सिंदखेड येथील शेतात दुपारी चार वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर, डॉक्टर शरद पाटील निलंगेकर, महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष विजयकुमार पाटील यांच्या त्या मातोश्री होत. तर माजी खासदार रूपाताई पाटील निलंगेकर यांच्या सासू आणि माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या त्या आजी होत. त्यांच्या पश्चात तीन मुले, एक मुलगी, सुना, नातवंडे, जावई असा मोठा परिवार आहे. निलंगा तालुक्यातील बामणी धानोरा शेतकरी अप्पाराव धानुरे यांची कन्या सुशीलाताई यांचा विवाह एकोणीसशे एकावन्न मध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री दिवंगत डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासोबत झाला. त्यांनी चार मुले, एक मुलगी असा परिवार सांभाळत डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना आयुष्यभर खंबीर साथ दिली. त्या अत्यंत प्रेमळ, कुटुंब वत्सल्य, सुसंस्कारित, आदरातिथ्यशील गृहिणी होत्या. डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या प्रगतशील जीवनात त्यांच्या सिंहाचा वाटा आहे. शेती व घरकामाच्या जबाबदाऱ्या त्यांनी प्रभावीपणे सांभाळल्या. त्यामुळेच निलंगेकरांना सार्वजनिक व राजकीय जीवनात यशस्वीरित्या काम करता आले. अलीकडे त्या काही दिवसांपासून आजारी होत्या. उपचारासाठी त्यांना लातूर येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दरम्यान उपचार सुरू असताना रविवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झाले. त्या सर्वांसाठी आईसाहेब म्हणून परिचित होत्या. निलंगा शहर बंद ठेवून व्यापाऱ्यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.